शुभविवाह या मालिकेच्या 2 ऑगस्टच्या जबरदस्त भागामध्ये आता इकडे सुलोचना ओजसला समजवत असते, हे बघ, काही झालं तरीसुद्धा ती तुझी आई नाही आहे, ही गोष्ट लक्षात घे. ती फक्त तुला आता खोटं खोटं भुलवती आहे. तू उगाचच या सगळ्यामध्ये आता स्वतःला त्रास करून घेऊ नको, असं ती म्हणायला लागते. बरं, तोपर्यंत हे सगळं होत असताना आता ओजस सांगायला लागतो, पण मला माझ्या आईची आठवण येते, त्याचं काय करू मी? असं म्हटल्यावरती मग आता तोपर्यंत ती सांगते, हे बघ, मला तुझी आई परत नाही आणता येणार आहे. काहीही झालं तरीसुद्धा तुझी आई देवाघरी गेलेली आहे, मी तिला नाही परत आणू शकत बाळा, पण मी तुला एक वचन नक्कीच देऊ शकते, काहीही झालं ना तरीसुद्धा तुझ्या आईला ज्यांनी हे मारलं आहे ना त्यांना मी अजिबात माफ करू शकणार नाही आहे. तू मला एक गोष्ट सांग, जर का या सगळ्यामध्ये तुझ्या आता आईला तुझे बाबा तर इतके निष्णात निष्णात आता इकडे डॉक्टर, मग ते तुझ्या आईला का नाही वाचवू शकले? तू सांग बरं मला. त्यांना तुझ्या आईला वाचवणं काय कठीण होतं, पण त्यांनी तुझ्या आईला वाचवलं का? नाही ना. म्हणूनच मी तुला तेच सांगते आहे की तुझे बाबा हे खोटारडे आहेत, ते तुझ्या आईला कधी वाचवण्यासाठी तयारच नव्हते, त्यांनी तुझ्या आईला मरणाच्या दारातच टाकून दिलं होतं. असं म्हणत ती या सगळ्या ओजसच्या मनामध्ये विष पेरण्याचं काम करत असते. बरं, हे सगळं होत असताना मग आता संकर्षण येतो आणि तो सांगतो, गोविंद मला चहा दे लवकर. त्याचा आवाज ऐकल्यावरती लगेचच आता इकडे सुलोचना त्याला आपल्या ओजसला चढवायला लागते आणि ओजस रडायला लागतो. ओजस रडायला लागतो आणि मला माझी आई पाहिजे, मला माझी आई पाहिजे असं तो म्हणायला लागतो. तोपर्यंत तिकडे आता संकर्षण येतो आणि बाळा बाळा तू त्रास करून घेऊ नको, मी आहे ना, असं म्हणायला लागतो. त्यावरती तो म्हणतो, तुम्ही जा इथून, तुम्ही माझ्या आईला मारलं, तुम्ही माझ्या आईला मारलं, माझ्या आईला त्यावेळेला तुम्ही वाचवलं नाहीत, असं का केलं तुम्ही, तुम्ही का माझ्या आईला मारलं, असं म्हणत तो आता त्याच्यावरती ओरडायला लागतो. त्यावरती संकर्षण त्याला समजवत असतो, पण तो काही समजून घेण्याचा प्रयत्नच करत नाही. तोपर्यंत भूमी आता उदासपणे आपल्या रूममध्ये येऊन बसते आणि संकर्षणसुद्धा उदास असतो, कारण जे काही घडलेला प्रकार असतो तो सगळा सगळा त्याला आता आठवत असतो आणि भूमीलासुद्धा. भूमी येऊन तिकडे बसते आणि आकाशचे शब्द तिच्या कानामध्ये घुमत असतात. आकाशने सांगितलेलं असतं की तू मला खरं जोपर्यंत सांगत नाहीस तोपर्यंत क्षितिजाची कस्टडीसाठी मी अप्लाय करणार, तू खरं सांग, मी लगेचच तुला आता हे करायला नकार देईन. असं म्हटल्यावर ती मग लगेचच आता इकडे भूमीला संकर्षण विचारतो, काय झालं, तू तिकडे गेली होतीस ना, मग नक्की तिकडे काय घडलं होतं? असं म्हटल्यावर ती मग मात्र लगेचच आता भूमी सांगायला लागते, आकाशने खूप विचित्र अट ठेवलेली आहे. असं म्हटल्यावर ती मग मात्र लगेचच आता इकडे संकर्षण म्हणतो, अट? कसली अट? त्यावर ती भूमी सांगायला लागते, त्याने मला सांगितलंय की जे काही हे इकडे घडतंय ना त्याचं कारण मला आता त्याला सांगायला लागणार आहे आणि ते कारण सांगितल्याशिवाय मला आता या सगळ्यामध्ये त्याने क्षितिजाची कस्टडी सोडणार नाही असं सांगितलंय. म्हणजे मी इथे येऊन का राहते, अजूनही त्याला या सगळ्यामध्ये डाऊट आहे. त्याला अजूनही विश्वास असा वाटतो की माझ्यावरती कोणीतरी जबरदस्ती केलेली आहे आणि म्हणून मी इकडे राहते. मी तुम्हाला खरं सांगू का, तुम्हाला आकाशबद्दल बोललेलं फारसं काही आवडत नाही आहे, पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. मुळातच आकाशला म्हणजे मी सुद्धा क्षितिजाच्या शिवाय राहू शकत नाही आहे. मी क्षितिजाच्या शिवाय जशी राहू शकत नाही तसा आकाशसुद्धा क्षितिजाच्या शिवाय राहू शकत नाही आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की त्या दोघांना वेगळं ठेवणं किंवा हे मला कितपत शक्य होईल मला खरंच माहिती नाही आहे. पण तुम्ही हा सगळा विचार करणार नाही हे सुद्धा मला माहिती आहे. असं ती ज्या वेळेला म्हणते त्यावेळेला संकर्षण म्हणतो, मला कळतंय तुम्हाला काय म्हणायचं आहे ते. आकाश किमान क्षितिजाला बघू तरी शकतो, क्षितिजा काही का होईना पण आकाशच्या मांडीमध्ये खेळू तरी शकते, पण माझा ओजस त्याच्या आईला कधीतरी भेटू शकेल का, त्याच्या आईशी कधीतरी बोलू शकेल का? तू सांग मला. आज माझा ओजसने रडून रडून खूप मोठा गोंधळ घातलाय. ओजस रडतोय, त्याला आई पाहिजे, त्याला आई पाहिजे, कोण समजवणार त्याला? यावरती भूमी म्हणते काय? मग त्यानंतर भूमी लगेचच ओजसला समजवण्यासाठी ओजसच्या रूममध्ये येते. ओजसला इकडे आता सुलोचनाबाई मुद्दाम चढवत असतात, पण ओजस मात्र आता एकच घोषा घेऊन बसतो, मला माझी आई पाहिजे, मला माझी आई पाहिजे, एवढंच तो म्हणत असतो. तितक्यात तिथे आता भूमी येते आणि तुला तुझी आई पाहिजे? यावरती तो म्हणतो हो, माझी आई तुम्ही मला देऊ शकाल का? यावरती ती सांगते हो नक्कीच, तुला तुझ्या आईला भेटायचं ना, मी तुझ्या आईला एकदा तुला भेटण्यासाठी नक्की हे करू शकते. यावरती तो म्हणतो कसं, कुठे आहे माझी आई? यावरती भूमी सांगते तो ना एकदम डोळे शांतपणे बंद कर, डोळे बंद कर आणि डोळे बंद करून आता छानपणे तू डोळे मिट, तुझी आई तुझ्या बाजूला येऊन बसलेली आहे, बघ तुझी आई तुला जवळ घेती आहे, बघ तुला ती लाड करती आहे. आणि ओजस लगेचच भूमीला मिठी मारतो, भूमीला मिठी मारतो आणि त्यानंतर मग आता भूमी त्याला सांगायला लागते, बघ आता तुझी आई तुला काय सांगती आहे, काहीतरी तुझी आई तुला बोलती आहे, तू ही गोष्ट नीट बघशील का, ऐक आई काय सांगते ते. असं म्हटल्यावरती मग आता ओजसची आई ओजसला सांगत असते, म्हणजेच पल्लवी ओजसला सांगत असते की हे बघ बाळा, तुझ्या बाबांनी मला नाही मारलेला आहे, तो एक फक्त अपघात होता. या अपघातामध्ये माझा इतका भयान अपघात झाला की या सगळ्यामध्ये बाबांना काहीच करता आलेलं नाही आहे. बाबा माझ्यासाठी काही करूच शकत नव्हते आणि त्यामुळे बाबांचा दोष नाही आहे. त्यांनी त्यांच्या परीने जे प्रयत्न करायचे ते केले होते, पण अपघातच इतका भीषण होता ना की त्यामध्ये ते सुद्धा हरले. त्यांचं माझ्यावरती खूप प्रेम आहे, तू त्यांचा असा रागराग करू नको बाळा, असं म्हणत ती आता ओजसला समजवत असते. पण ओजस या सगळ्यामध्ये काहीही ऐकायला तयार नसतो आणि मग ती त्याला आपल्या जवळ घेते आणि बाळा खरं सांगते मी तुला खरं सांगते, बाबांनी मला मारलं नाही, तू उगाचच स्वतःला त्रास करून घेऊ नकोस आणि बाबांचा रागराग करू नको.
असं म्हटल्यावरती मग आता ओजस डोळे उघडतो. ज्या वेळेला ओजस डोळे उघडतो त्यावेळेला मग आता संकर्षण पाहत असतो. संकर्षण त्याच्याकडे पाहत असतो की ओजस मला माफ करेल. आता इकडे तो सांगतो, ओजस बाळा ये ना माझ्याजवळ, असं म्हणत तो ओजसच्या दिशेने पाऊल टाकायला लागतो. सुलोचना विचार करते, आत्ता जर का या बाप लेकांच्या मध्ये आता एकी झाली तर माझं काही खरं नाही आहे. मी आत्तापर्यंत जे काही प्यादं खेळत होते ते प्यादं संपून जाईल. हे दोघं एकत्र आले तर पूर्णपणे माझा डाव फेल होईल. आता सुलोचनाला नक्की काय सिद्ध करायचं असतं किंवा ती हे सगळं का करत असते हे काही अजून हे तू कळालेला नसतो. तोपर्यंत आता इकडे ओजसच्या दिशेने संकर्षण पुढे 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 येत असतो. तोपर्यंत इकडे आता सांगत असते रागिणी, हे बघ आकाश, लवकरात लवकर ही नोटीस पाठवले ना तर मला काय वाटतं माहिती आहे का, लवकरात लवकर तू आता ह्याचीसुद्धा ॲक्शन घ्यायला सुरुवात कर, वकील कर. यावरती मग लगेचच आकाश म्हणतो, हे बघ आत्या, मी केलंय काय करायचं ते. यावरती लगेचच रागिणी सांगायला लागते, अरे असं काय करतोयस तू, भूमीला नोटीस पाठवलीस ना, नोटीस जर का पाठवलेली आहेस तर तू या सगळ्यामध्ये आता तिला लवकरात लवकर वकील कर आणि वकील करूनच मग पुढचं काम कर ना. आकाश म्हणतो, आत्या मला इतकी घाई करायची नाही आहे, मी तुला म्हटलं ना काही झालं तरीसुद्धा वेळ आली की मी सगळं हे करेन. रागिणीला कळतच नसतं की नक्की आकाशच्या डोक्यात तरी काय चाललंय, आकाशला या सगळ्यामध्ये आता नक्की काय म्हणायचं आहे तिला त्याला काही कळतच नसतं. तोपर्यंत इकडे आता संकर्षणला वाटत असतं की आपल्याला या सगळ्यामध्ये ओजस आपल्याजवळ येईल, आपल्याशी बोलेल आणि त्यानंतर तो ओजसच्या दिशेने येतो. पण त्याच वेळेला ओजस मात्र त्याच्याकडे रागारागाने पाहतो आणि तिकडून निघून जातो. सुलोचना ओजस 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 असं म्हणत नाटक करत तिकडे जाते. त्यानंतर संकर्षण म्हणतो, बघितलंस आजसुद्धा मी हरलेलो आहे. काही झालं तरी मला वाटलं होतं की माझा ओजस या सगळ्यामध्ये मला आता भेटेल, माझ्याशी बोलेल, पण नाही, त्याने आज पण माझा रागच केला. यावरती मग आता इकडे सांगायला लागते भूमी, कसं आहे ना, तो शांत झाला हे सुद्धा आपल्यासाठी थोडं आहे का, म्हणजे त्याचा राग शांत करायला अजून थोडा, तुमच्यावरचा राग शांत करायला अजून थोडा वेळ जाईल, ही गोष्ट मला मान्य आहे. पण काहीही झालं तरीसुद्धा त्याने आता शांत होणं ही सुद्धा गोष्ट महत्त्वाची होती आणि ती गोष्ट घडलेली आहे. तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. यावरती तो म्हणतो, मुळातच त्याच्या मनातली माझी अडी कमी होण्याच्या आधी तुझ्याबद्दलची अढी कमी होणं महत्त्वाचं होतं आणि ते सध्या झालेलं आहे. माझ्यासाठी ही सुद्धा गोष्ट महत्त्वाची आहे. तुझ्याबद्दलची अढी कमी झाली की माझ्याबद्दलची अढी नक्कीच कमी होईल हे मला माहिती आहे. असं म्हणत संकर्षण आता या सगळ्यामध्ये इकडे ओजसच्या बाजूने पॉझिटिव्ह विचार करायला लागलेला असतो आणि तो पॉझिटिव्ह विचार करत असतो. आणि त्याच वेळेला भूमी त्याला समजवते की काही गोष्टी आहेत ना, त्या गोष्टी आपल्याला लवकरात लवकर क्लिअर करायला पाहिजे. त्याच वेळेला मग आता इकडे भूमी विचार करते, हेच माझ्या बाबतीत पण लागू होतं, मला सुद्धा त्या अपघाताचं सत्य शोधून काढलं पाहिजे. जोपर्यंत त्या अपघाताचं सत्य शोधून काढत नाही तोपर्यंत संकर्षणच्या डोक्यामध्ये आकाशबद्दलच राग राहणार आहे.
काहीही झालं तरी आकाशबद्दलचा त्याचा राग जर का मी काढू शकले तर आणि तरच या सगळ्यामध्ये आता इकडे मी जर हे केलं तर मला आकाशला पण न्याय मिळवून देता येईल, मला ओजसला पण न्याय मिळवून देता येईल. इकडे आता रागिणी सांगत असते, बोल ना, तुझ्या डोक्यात काय आहे? आपल्या क्षितिजाची कस्टडी आपल्याला कधी मिळणारच नाही आहे का? अरे तू कोर्टात केस तर टाक, भूमी तुला सोडून निघून गेलेली आहे आणि त्यामुळे एका परपुरुषासोबत पळून गेल्यामुळे मुलीची कस्टडी तुझ्या द्यावी हे कोर्ट मान्य करेल ना? तू कशाला इतका त्रास करून घेतोयस? यावरती आकाश पण नाही आत्या, मला ही गोष्ट मुळातच पटत नाहीये. कोर्ट कस्टडी मला देणार नाही, कारण या सगळ्यामध्ये आता कोर्टाने ही कस्टडी मला देण्यासाठी मुळातच या सगळ्यामध्ये आता ते तान्हं बाळ आहे आणि तान्हं बाळ नेहमी आईकडे राहतं, त्यासाठी ही कस्टडी आईकडेच देण्यात येईल. मी कितीही काही प्रयत्न केले तरीसुद्धा भूमी हा मुद्दा मांडेलच ना की तान्हं बाळ आहे ते आईविना कसं राहील आणि त्यानंतर इकडे क्षितिजाला आणून कसं आपल्याला जमेल. यावरती रागिणी म्हणते, मग काय, मग आपली क्षितिजा आपल्याकडे येणारच नाही का? यावरती आकाश म्हणतो, येणार, मला माहिती आहे क्षितिजा आपल्याकडे येणार. आता आकाश हे म्हणत असतो म्हणजे आता भूमी आणि क्षितिजा या दोघींना आणण्यासाठी तो हे सगळं म्हणत असतो. रागिणी विचार करत असते, काय आहे हे सगळं, म्हणजे मला कळतच नाही आहे. हा इतका कॉन्फिडंट तर आहे, पण हा इतका कॉन्फिडंट कशाच्या जीवावरती आहे? नक्की असं काय घडलंय की याच्यामुळे हा याचा कॉन्फिडन्स इतका वाढलाय? नाही नाही, काहीतरी गडबड आहे, मला हे सत्य शोधून काढलं पाहिजे असा रागिणी विचार करते. पण आकाश मात्र आपल्या मतावरती ठाम असतो की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता तो भूमी आणि क्षितिजा या दोघांना परत आणणार. पण रागिणीला या गोष्टी काही माहीत नसतात. तोपर्यंत मानसी आता एकदम मस्तपैकी मॉडर्न वगैरे होऊन निघालेली असते आणि रागिणी म्हणते, आणि हा काय पेहराव ग? यावरती मानसी म्हणते, आई मी जरा माझ्या मैत्रिणीच्या बड्डे पार्टीला चाललेली आहे. यावरती आता इकडे रागिणी म्हणते, बड्डे पार्टीला? यावरती मानसी म्हणते, हो, मैत्रिणीची बड्डे पार्टी आहे आणि त्यासाठी मी निघालेली आहे. यावरती आता इकडे लगेचच पौर्णिमा येते आणि पौर्णिमा म्हणायला लागते, झालं बड्डे पार्टी म्हणजे वाजले ह्यांचे 12 आता. यावरती रागिणी म्हणते, अगं कोणती मैत्रीण, तू आधी काही बोलली नाहीस? यावरती मानसी सांगायला लागते, खरं तर मी आधी जाणारच नव्हते, त्यामुळे मी काही बोलले नाही, अचानक माझं जायचं ठरलं आणि म्हणून मी निघाले. आता मानसी मोठ्या कामासाठी बाहेर पडलेली असते. तिला या सगळ्यामध्ये आता खूप महत्त्वाचं काहीतरी काम करायचं असतं भूमीच्या मदतीचं. पण त्याच वेळेला इकडे आता मानसी गेल्यावरती पौर्णिमा म्हणते, काय हो, तुम्हाला नाही वाटत की हिने तुम्हाला चुना लावलाय, काहीतरी खोटं नाटं बोलून गेले? मला नाही वाटत ती कोणत्याही बड्डे पार्टीला वगैरे काही गेलेली असेल. यावरती मग आता रागिणी म्हणते, हो मला वाटतंय तर खरं, पण ही कुठे गेले काय गेले कसं समजणार? यावरती लगेचच सांगायला लागते मानसी, पौर्णिमा सांगायला लागते, मला काय वाटतं माहिती आहे का, तुमची आहे ना गँग, ती लावा की कामाला, तुमच्या गँगला कामाला लावा आणि त्यांना सांगा सत्य शोधायला काय आहे ते. यावरती रागिणी म्हणते, ए गँग बिंग काय, जास्त बोललीस ना तर थोबाड फोडे ना पौर्णिमा. पौर्णिमा म्हणते, तुम्ही नेहमी असं बोलतच बसता, तुम्ही नेहमी बोलता असं करेन तसं करेन करेन, मात्र काहीच करत नाही आहेत. मला सांगा आता ही मानसी कुठे गेले, तुम्हाला कसं कळणार? यावरती आता इकडे रागिणी म्हणते, त्या मानसीचं जाऊ दे, मला ह्या भूमीचंच काही कळत नाही आहे. यावरती पौर्णिमा म्हणते, काय कळत नाही, काय केलं आता भूमीने? त्यावरती रागिणी सांगायला लागते, काय केलं अगं, ती भूमी आहे ना आज ऑफिसला आली होती, ऑफिसमधून निघताना मला धमकी देऊन गेली. मला म्हणायला लागली की ऑफिसच्या कामामध्ये आकाशला बाजूला करण्याचा प्रयत्न करताय तुम्ही आणि मुळातच क्षितिजाची कस्टडी आकाशने मागावी यासाठी तुम्हीच हे केलं ना, तुम्हीच आकाशला भडकवलं ना. मला एक गोष्ट कळत नाही आहे की भूमीपर्यंत या गोष्टी पोहोचतायत तर कशा? कुणीतरी भूमीला खबरी देते, पण कोण खबरी देतंय? इथल्या गोष्टी भूमीपर्यंत पोहोचवणारा खबरी कोण? यावरती पौर्णिमा म्हणते, हे बघा, मी तर काही भूमीला सांगणं तीळ मात्र शक्य नाही आहे, मी तर तुमच्याच बाजूने आहे. हां, मग कोण राहिलं? अथर्व आणि आकाश यांचं तर काही आपल्याकडे लक्षच नसतं, ते आपल्या बोलण्याकडे लक्षच देत नाहीत. मग राहिलं कोण? मग राहिलं फक्त मानसी. मी तुम्हाला म्हणते ना, ही मानसी काहीतरी आपल्यापासून लपवती आहे, काहीतरी लपवून हिचं वेगळंच चाललंय. मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, पण तुमचा काही माझ्यावरती विश्वासच नाही आहे. यावरती रागिणी म्हणते, नाही नाही, आता काहीही झालं ना तरी या मानसीवरती लक्ष तर ठेवायलाच पाहिजे. ही मानसी कुठे जाते, काय जाते हे बघायला पाहिजे. तोपर्यंत मानसी भूमीला भेटायला येते. भूमीला भेटायला आल्यावरती ती भूमीला मिठी मारते, ताई कशी आहेस तू? त्यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते, मनू मी ठीक आहे. यावरती आता इकडे मानसी म्हणते, आणि बाळ कसं आहे, क्षितिजा कशी आहे? यावरती भूमी म्हणते, ती पण ठीक आहे. यावरती मग आता इकडे भूमी सांगायला लागते, आकाशने क्षितिजाची कस्टडी मागितले, त्या संदर्भात मला महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे. यावरती मानसी म्हणते, ताई तू लवकरात लवकर काहीतरी कर, आई आहेत ना त्या आकाश जिजूंना भडकवतायत आणि त्यासाठी तुला काहीतरी करायला पाहिजे. मानसी पोटतिडकीने हे सांगत असते. मग भूमी तिला विश्वासात घेते, सगळा प्रकार समजावून सांगते आणि तिला सांगते, मला अपघाताचं सत्य सगळं समजलं पाहिजे, त्याशिवाय माझ्या आयुष्याचा हा गुंता सुटणार नाही. त्यावेळेला मग आता मानसी म्हणते, काय बोलतेस ताई तू, तू कशाबद्दल बोलतेस मला कळत नाहीये. यावरती ती सांगते, समजेल तुला, हा अपघात कोणी केलाय, काय केलाय या संदर्भातले CCTV मला फुटेज पाहिजे आहे, तू देशील का? मानसी म्हणते, हो मी देईन, तुला कुठले कुठले पाहिजेत ते सांग. मग भूमी आता ज्या ज्या ठिकाणाचे CCTV footage हवेत, जिथून माहिती समजू शकेल ते सगळे ठिकाणं सांगते. त्यानंतर मानसी आपले सोर्सेस कामाला लावते आणि त्यानंतर मग आता इकडे शुक्रवारची ज्योतीची पूजा ज्या वेळेला चालू असते त्याच वेळेला इकडे आता आकाशचं वगैरे ओवाळणं चालू असतं आणि त्याच वेळेला मग आता इकडे मानसीला कॉल येतो, तुम्ही जे काही सांगितले होते फुटेज ते मिळाले. लगेच मानसी फुटेज घेऊन भूमीकडे येते. शंकरशण म्हणतो, काय झालं?
यावरती आता भूमी ते फुटेज पाहते. ते फुटेज पाहिल्यावरती ब्रेक फेल कुणी केले होते, अपघात कुणी घडवून आणला होता, हे रागिणीचं भांडं फुटणार.